श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, सध्याच्या धावपळीच्या जगामध्ये प्रत्येकाला पूजापाठ करणं किंवा उपासना व्रत करणं हे शक्य होत नाही. जरी आपण कोणतीच पूजा करत नसाल, व्रत करत नसाल नसाल किंवा कोणतीही उपासना करत नसो, अगदी देवदेव करत बसू करत नसू तरी सुद्धा आपल्याला आपल्या कुलदेवीचा उपवास नक्की करायचा आहे. कुलदेवीचा जर आपण उपवास केला तर आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच अशा चांगल्या गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत असतात. आपल्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना ह्या कुल स्वामिनीच्या कृपेने त्या पूर्ण होतात. आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते, त्याचबरोबर मुलांची आणि पतींची प्रगती होते. आपण एक वेळ कितीही देवदेव केला आणि जर आपल्या कुलदेवीची काहीच काहीच केलं नाही, काही सेवा केली नाही तर सुद्धा आपली प्रगती होत नाही. कारण कुलदेवी जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची आहे. कुलदेवी आणि कुलदैवत यांची जर आपण उपासना करत न नसाल, पूजा करत नसाल आणि मग इतर आपण कितीही पारायण केली, अनुष्ठान केली तरी सुद्धा आपल्याला त्याचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. कारण कुलदेवी जी आहे तर ती आपल्या कुळाचा उद्धार करणारी आहे, कुळाचं रक्षण करणारी आहे. त्यामुळे इतर देवदेव नाही केले तरी चालेल, परंतु आपण कुलदेवीचा उपवास जो आहे तर तो करू शकता. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा समस्या असतात. कधी कधी समस्या ह्या आर्थिक असतात. आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तर तो टिकत नाही, या ना त्या कारणाने खर्च होतो किंवा कुठेतरी आजारपणामध्ये खर्च होतो. आपले जे कर्ज आहे तर ते सतत वाढत आहे, काही केल्या ते फिटत नाही. पैसा घरामध्ये आला की वायफळ खर्च होत असतील, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही, अशा आर्थिक समस्या, पैशासंबंधीच्या अडचणींचा सामना आपल्याला आयुष्यामध्ये करावा लागतो, नेहमी करावा लागतो. किंवा आपली जी मुलं आहेत तर ती वाईट ताटाला लागलेली आहेत, व्यसनाच्या आहारी गेलेली असतील. लहान मुलं सतत किरकिरपणा, चिडचिडपणा, हट्टीपणा करत असेल, आपलं ऐकत नाहीत किंवा जी मु मुलं मोठी आहेत तर त्यांना शिक्षणामध्ये हवी तशी प्रगती होत नाही, त्यांना हवी तशी नोकरी मिळत नाही, नोकरीमध्ये यश मिळ यश येत नसेल तर अशा वेळेला सुद्धा आपण आपल्या कुलदेवीचा उपवास करू शकता. आपल्या पतीच्या प्रगतीसाठी सुद्धा आपण हा उपवास नक्की करू शकता. कारण कुलदेवी जर आपल्यावरती प्रसन्न असेल तर मग आपल्या कुळाची प्रगती निश्चितपणे होत असते. आणि कुलदेवीचं जर आपल्यावरती प्रसन्न कुल कुलदेवी जर आपल्यावरती प्रसन्न नसेल तर मग आपण इतर कितीही देवदेव केले, पारायण केलं तर त्याचा काहीही लाभ जो आहे आपल्याला तर तो होत नाही. तर असा हा कुलदेवीचा उपवास आपण कशा पद्धतीने करायचा आहे, कोणता वार आपण उपवास करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आज या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा माझ्या ताई दादांनो, कुलदेवीचा उपवास कोणी करावा, कसा करावा हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्या अगोदर आपण कुलदेवीची वर्षातून एकदा का होईना ओटी जी आहे तर ती भरायलाच हवी. आपण चैत्र नवरात्रीमध्ये किंवा आपण दुसऱ्या शारदीय नवरात्रीमध्ये ही ओटी भरू शकता किंवा जरी आपल्याला नवरात्रीमध्ये ओटी भरणं शक्य नाही झालं तरी मग किमान वर्षातून एकदा आपल्या आपल्याला ज जेव्हा कधी वेळ मिळेल त्यावेळी आपल्याला आपल्या कुलदेवीच्या मूळस्थानी जायचं आहे आणि आपल्याला आपल्या कुलस्वामिनीचा मान सन्मान जो आहे तर तो करायचा आहे. कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. कुलदेवीची ओटी भ भरणं हा एक कुळाचार आहे आणि जो आपल्याला करायलाच हवा. घरातील जी करती स्त्री आहे तर तिनेही ओटी भरायची आहे. आता कुलदेवीचा उपवास जो आहे तर तो कुणी करावा? आपण कुलदैवताचा जेव्हा उपवास करतो तर घरातील जो कर्ता पुरुष आहे तर तो हा उपवास करत असतो. ज्याप्रमाणे कुलदैवताचा उपवास हा कर्त्या पुरुषाने करावा त्याचप्रमाणे कुलदेवीचा उपवास जो आहे तर हा कुलस्त्रीने म्हणजे घरातील कर्त्या स्त्रीने करावा. त्याचप्रमाणे इतर ज्या स्त्रिया आहेत तर त्यांना हा जरी हा उपवास करण्याची इच्छा असेल तरी त्या सुद्धा करू शकतात, काही अडचण नाही. परंतु जेव्हा आपल्या घरातील कर्ती स्त्री किंवा कर्ता पुरुष आपल्या कुलदैवत किंवा कुलदेवीचा उपवास करतात त्यावेळेला याचे पुण्यफळ जे आहे तर ते घरातील सर्व सदस्यांना, सर्व व्यक्तींना लाभत असते. आता हा उपवास कधी करावा तर कुलदेवीच्या वारी हा उपवास करायचा आहे. आपल्या कुलदेवीचा वार जर आपल्याला माहीत नसेल तर मग घरातील मोठ्या व्यक्तींना किंवा आपल्या आजूबाजूला जी लोक आहेत त्यांना आपल्या कुलदेवीचा वार माहीत असेल किंवा आपली जी काय नातेवाईक म्हणजे आपल्या भावकीमधले म्हणतो ना आपण, तर त्यांना अशा व्यक्तीला आपण विचारू शकता किंवा मग तिच्या मूळस्थानी जाऊन त्या ठिकाणी जे पुजारी आहेत तर त्यांना सुद्धा आपण विचारू शकतो की या देवीचा वार कोणता आहे आणि त्या वारी आपल्याला उपवास करायचा आहे. उपवासाला सुरुवात कधी करावी? तर बघा, देवीचे वार जे आहेत तर ते ते म्हणजे मंगळवार आणि शुक्रवार. आपल्या देवीचा जर वार मंगळवार असेल तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या मंगळवारपासून तुम्हाला उपवास धरायला सुरुवात करायची आहे किंवा कोणत्याही मंगळवारपासून तुम्ही म शुद्ध मनाने अगदी मनापासून अंतःकरणपूर्वक तुम्हाला कुलदेवीला म्हणजे आपल्या देवघरातील देवीला नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला सुरुवात करायची आहे किंवा कोणत्याही मंगळवारी तुम्ही करू शकता. तर वार शुक्रवार असेल तर मग कोणत्याही महिन्यातील शुक्रवारपासून आपण हा उपवास जो आहे तर तो सुरुवात करू शकता. उपवासाच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ लाल रंगाची, पिवळ्या रंगाची, गुलाबी रंगाची किंवा हिरव्या रंगाची कपडे जे आहेत तर ती परिधान करायची आहेत. चुकून सुद्धा या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाही. आणि यानंतर आपल्याला जेव्हा देवपूजा, ज्यावेळी आपण देवपूजा करतो तर त्यावेळी आपल्याला कुलदेवीवरती विधिवत पूजा करायची आहे, विधिवत अभिषेक करायचा आहे. त्याच तसेच तुम्ही कुंकुमार्चन सुद्धा करू शकता किंवा कुलदेवीची सेपरेट पूजा मांडली तरी पण चालेल, नाही मांडली तरी सुद्धा चालेल. कुलदेवीचा जो टाक आहे किंवा आपल्याकडे जर मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे. आणि जरी आपल्याकडे टाक किंवा मूर्ती नसेल, फोटो न फोटो असेल तरी सुद्धा आपल्याला फोटोची पूजा जी आहे तर ती तुम्ही करायची आहे. त्यानंतर आवर्जून आपल्याला कुलदेवीला तांबूला अर्पण करायचा आहे, धूप दीप लावायचा आहे. कुलदेवीची आरती आपल्याला माहीत असेल तर ती आरती जी आहे तर ती सुद्धा करायची आहे. आणि कुलदेवीची आरती माहीत नसेल तर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आपल्या कुलदेवीची आरती माहीत नसल्यामुळे आपण माता लक्ष्मीची किंवा दुर्गे दुर्घट भारी ही आरती म्हणू शकता. अशा प्रकारे आपल्याला आपल्या कुलदेवीची आरती म्हणायची आहे आणि गोडाचा नैवेद्य सुद्धा देवीला दाखवायचा आहे. आता गोडाचा नैवेद्य तुम्ही सात साबुदाण्याची खीर दाखवू शकता किंवा तांदूळाची खीर दाखवू शकता किंवा अतिशय उत्तम म्हणजे मखाण्याची खीरीचा नैवेद्य दाखवू शकता. तुम्हाला जो काय किंवा शिराचा देखील तुम्ही प्रसाद बनवून दाखवू शकता. परंतु खीर जी आहे तर ती माता लक्ष्मीला देवीला प्रिय आहे, त्यामुळे खीरीचा शक्यतो आपल्याला शुक्रवारी मंगळवारी म्हणजेच गोडाचा काहीतरी आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता ही अशी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर कुलदेवीचं नामस्मरण करून आपल्याला ज्या दिवशी आपण उपवासाला सुरुवात करत आहोत तर त्या दिवशी आपण हा उपवास का करत आहोत, आपल्या आयुष्यामध्ये कोणत्या समस्या आहेत तर या समस्या नष्ट व्हाव्या, निघून जाव्या यासाठी मी हा उपवास करणार आहे. आजपासून मी हा उपवास सुरू करत आहे. तर असं तुम्हाला आई भगवतीला देवीला सांगायचं आहे. आपल्या आयुष्यातील समस्या नष्ट व्हाव्या म्हणून प्रार्थना करायची आहे आणि देवीची सेवा करताना, पूजा करताना काही चूक चूक भूल झाली असेल तरी सुद्धा देवीने माफी द्यावी अशी व तुम्हाला प्रार्थना आई भगवतीला करायची आहे. आणि दिवसभर आपल्याला उपवास जो आहे तर तो करायचा आहे आणि हा उपवास रात्री तुम्ही सोडायचा आहे. आता या दिवशी आपण उपवास सोडताना सुद्धा तामसिक अन्न पदार्थ जे आहेत तर ते अजिबात खायचे नाही. जसं की आता मांसाहार तर खातच नाही समजा आपण उपवासाच्या दिवशी, परंतु कांदा लसण जे आहे तर ते भाजीमध्ये आपल्याला त्याचा वापर करायचा नाही. जास्त तळलेले पदार्थ जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला खायचे नाही. तर अशा प्रकारे आपल्याला हा उपवास तुम्ही करू शकता, आपल्याला करायचा असतो. त्याचप्रमाणे जर दिवसभर उपवास तुमच्याकडनं निघत नसेल तर मग आपण फक्त बारा पर्यंत काहीच खायचं नाही आणि बारा नंतर आपल्याला जेवण करायचं आहे. परंतु रात्री मात्र आपल्याला उपवास करायचा आहे, म्हणजे रात्री प परत काही खायचं नाही. एक वेळा आपण चहा, दूध, फळं जे आहे तर ती घेतली तरी पण चालेल. बारा नंतर आपण डायरेक्ट हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय तर एक वेळेलाच आपल्याला जेवायचं आहे, तेही सकाळी बाराच्या नंतर, आणि त्यानंतर रात्री मात्र आपल्याला जेवण जे आहे तर ते करायचं नाही. आपण फलाहार जो आहे तर तो रात्री मग घेऊ शकता. मग जसं की साबुदाण्याची खिचडी असेल, भगर देखील देवीच्या उपवासाला चालते तर ती सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने हा उपवास तुम्ही करू शकता. परंतु शक्य असेल तर दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि उपवासाचा पदार्थ खायचा आहे आणि रात्री आपल्याला जेवण करायचं आहे. जे काही आपण जेवण बनवणार आहोत त्याचा नैवेद्य आई भगवतीला अर्पण करायचा आहे, सर्व देवी देवतांना अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला शक्य असेल तर मग गाईला सुद्धा आपल्याला या दिवशी नैवेद्य खा अर्पण खाऊ घालायचा आहे, अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. आपण फक्त फलाहार करून सुद्धा हा उपवास जो आहे तर तो करू शकता. शक्यतो दिवसभर फक्त फळे खायचे आहे, दूध, चहा असं खायचं आहे आणि रात्री हा उपवास जो आहे तर तो आपल्याला सोडायचा आहे. आता जेव्हा आपल्याला मासिक धर्म असेल किंवा सुतक पडलेलं असेल तर मग अशा वेळेला सुद्धा हा उपवासच करायचा आहे. उपवासामध्ये अजिबात आपल्याला खंड पडून द्यायचा नाही. तर आपल्याला अशा वेळेला पूजा जी आहे तर ती कराय करायची नाही. याचप्रमाणे प्रत्येक शुक्रवारी किंवा महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी किंवा शेवटच्या शुक्रवारी असं आपण आपल्या कुलदेवीला कुंकुमार्चन जे आहे तर ते सुद्धा करू शकता. म्हणजे कुलदेवीच्या पायापासून ते मस्तकांपर्यंत आपल्याला कोरडं कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे.
आपल्याला आपल्या कुलदेवीचा मंत्र अकरा वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा म्हणायचा आहे किंवा मग ज्यांना श्री सुक्त पठण करता येत असेल त्यांनी श्री सुक्त पठण करू शकता, महालक्ष्मी अष्टकम पठण करू शकता किंवा आता कुलदेवीचा मंत्र तुम्ही म्हणू शकता की जसं की नवार्णव मंत्र. तर नवार्णव मंत्र मला मागे कमेंट आल्या होत्या, मी म्हटलं होतं की मी कुंकुमार्चनचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेन, परंतु माझ्याच्याने ते शक्य झालं नाही. मी करेल लवकरच तो तो देखील व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर नवार्णव मंत्र त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे, परंतु प परत एकदा सांगते, नवार्णव मंत्र असा आहे की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र आहे. आता स्क्रीनवरती जर मला शक्य झालं तर मी स्क्रीनवरती हा मंत्र लिहून पाठवेल किंवा ज्यांना येत असेल त्यांनी कृपा करून कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता, मला तेवढीच तुमची हेल्प होईल. तर आवर्जून लिहा, जी कोणी माझी ताई लिहू शकत असेल, दादा लिहू शकत असेल तर आवर्जून त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तर असं आपल्याला तो मंत्र म्हणत म्हणत आपण कुलदेवीच्या मूर्तीवरती, टाकावरती कुंकुमार्चन करतो, त्याच वेळेला सुद्धा आपण हे कुंकू सुद्धा वापरू शकतो. फक्त कुंकुमार्चन केलेलं कुंकू जे आहे तर ते पुन्हा कुंकुमार्चनसाठीच आपल्याला वापरायचं असतं, फक्त ते बाहेरच्या व्यक्तींना आपल्याला लावण्यासाठी वापरायचं नाही, आपण फक्त घरातल्यांनीच ते लावायचं आहे. कुंकू हे इतर कोणत्याही पूजेमध्ये वापरायचं नाही. त्यानंतर कुंकुमार्चन कुंकू जेव्हा आपण कपाळावरती लावतो तर त्यावेळी देवीचा आपल्याला विशेष कृपा आशीर्वाद जो आहे तर तो मिळत असतो. म्हणून कुंकुमार्चन केलेलं कुंकू जे आहे तर ते तुम्हाला एखाद्या डबीमध्ये, डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवायचं आहे आणि ते परत परत तुम्ही ते वापरू शकता, यूज करू शकता, काही अडचण नाही. फक्त ते कुंकू जे आहे तर तुम्हाला दुसऱ्या पूजेसाठी वापरायचं नाही किंवा बाहेरच्या व्यक्तींना लावण्यासाठी वापरायचं नाही. आपण जर कुठे एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जाणार असू किंवा आपलं काही एखादं काम असेल तर त्या कामासाठी आपल्याला जायचं असेल तर आवर्जून त्या कुंकवाचा टीका लावून आपल्याला जायचं आहे. पहा, तुम्हाला खरोखर छान अनुभव येईल. सेवा करून पहा. फक्त कोणतीही सेवा जी आहे तर ती मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपण विश्वास टाकून ज्यावेळी सेवा करतो तर त्या सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जो जी कोणती तुमची कुलदेवी असेल, जो ती का जो कोणता वार तुम्हाला मंगळवार धरू शकता आणि ज्यांना माहीतच नसेल त्यांनी खरोखर एक सांगेन, मंगळवार आणि शुक्रवार दोन्हीही वार जे आहेत तर ते देवीचेच आहेत. तुम्ही कोणताही तुम्हाला जो दिवस वाटेल तो उपवास तुम्ही मनापासून उपवास धरण्याला सुरुवात करू शकता, व्रत करू शकता, काही अडचण नाही. मी काय सांगते, कायम तुम्हाला सांगत असते की सेवा करताना मोजून मापून कधीही सेवा करायची नाही किंवा कुठलंही त्याला माप टाप लावायचं नाही. जितकी सेवा आपल्याकडून होईल, जास्त झाली तर ती पापात जाणार आहे का? त्याचं फल आपण जेवढी जास्त सेवा करू तेवढं जास्त पुण्य आपल्याला जास्तच मिळणार आहे. तर त्यामुळे मोजून मापून कुठलीही सेवा करायचीच नाही की मला एवढं करायचं आहे तेवढं करायचं आहे. हा, ज्याला नियमच आहे ती मोजून करायची आहे. परंतु आपण अशा वेळी जेव्हा कधी सेवा करतो तर त्याला आपल्याला अजिबात टाइम लावून किंवा घड्याळ लावून मिनिटं लावून आपल्याला सेवा करायची नाही. आपल्याला निस्सीम भक्ती जी आहे तर ती आपल्याला करत राहायची आहे. स्वामींची असो, देवीची असो, कुलस्वामिनीची असो, कोणत्याही देवाची आपण जेव्हा निस्सीम भक्ती करतो ना तर त्या सेवेचा फळ जे आहे तर खरोखर ते खूप आपल्याला म्हणजे एवढं लाभदायी भेटतं काय सांगू. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल आणि सांग व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही उपवास करू शकता, आपल्या कुलदेवीची सेवा करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.